नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्री बनशंकरी देवस्थान बनाळी येथे नवरात्र उत्सवास प्रारंभ. सालाबादप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र उत्सव रविवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी घटस्थापनेपासून बनशंकरी देवीच्या नवरात्र उत्सवास सुरुवात झाली असून त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सात वाजता श्री ह भ प विष्णू महाराज केंद्रे यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे व तसेच मंगळवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता एस आर व्ही एम हायस्कूलचे माजी प्राचार्य श्री प्रमोद पोतनीस सर यांचे श्री संत ज्ञानेश्वर आणि भक्तिमार्ग या विषयावर प्रवचन होणार आहे. बुधवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी देवीची भाकणूक म्हणजे देवीची रजा होईल. रविवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दुर्गाष्टमी या दिवशी श्री बनशंकरी देवीची यात्रा असल्याने भव्य पालखी व छबिनाचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रा कमिटीतर्फे भव्य कुस्त्यांचे आणि विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. याच दिवशी रात्री वैभव म्युझिकल नाईट पार्टी कोल्हापूर हा मनोरंजनाचा कार्यक्रम असून या कार्यक्रमाचे स्वरूप नेमके कसे असणार याविषयी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष श्री शिवाजीराव सावंत सर काय म्हणतात ते पाहू.
नमस्कार, मी श्री शिवाजी धोंडी सावंत, श्री बनशंकरी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती बनाळी अध्यक्ष. पासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्व बनाळी व बनाळीच्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार तेवीस निमित्त श्री बनशंकरी मंदिर व बनशंकरी गावामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी घटस्थापना असून श्री बनशंकरी देवीचे नवरात्रीचा पहिला दिवस असून पालखी आणि देवीचे नवरात्र बसते. दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी देवीची रजा असून श्री बनशंकरी देवीची भाकणूक असते. सर्व नवरात्रकरींचे नवरात्र तीन दिवस खूपच कडक असते.
दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी दुर्गाष्टमी असून श्री बनशंकरी देवीची यात्रा असते. महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यातून अनेक भाविक या यात्रेस आपली हजेरी मोठ्या बहुसंख्येने लावतात. दुपारी एक वाजता पालखीचे अनेक भाविकांच्या खारी खोबऱ्यांच्या उधळणीतून मंदिराभोवती प्रदक्षिणा असते. दिनांक बावीस दहा दोन हजार तेवीस रोजी रात्री ठीक नऊ वाजता सुभाष हिलगे निर्मित वैभव म्युझिकल नाईट ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या ऑर्केस्ट्राचा लाभ घ्यावा ही विनंती. दिनांक पंधरा दहा दोन हजार तेवीस ते दिनांक तेवीस दहा दोन हजार तेवीस या नऊ दिवसामध्ये नवरात्र उत्सव मंडळ, देवस्थान कमिटी बनाळी आणि यात्रा कमिटी बनाळी यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे भरगच्च असे नवरात्रकऱ्यांसाठी आयोजन केलेले आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी यात्रेनिमित्त सर्व स्टॉलधारकांना दिनांक एकोणीस आणि वीस रोजी जागेचं वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व स्टॉलधारकांना विनंती की आपली जागा एकोणीस आणि वीस रोजी बुकिंग करून घ्यावी ही श्री बनशंकरी देवस्थान कमिटी बनाळी च्या वतीने नम्र विनंती. श्री बनशंकरी देवी ही नवसाला पावणारी देवी असल्याने अनेक भाविक भक्तांना त्याचा अनुभव आल्यामुळे या ठिकाणी दसऱ्यामध्ये मानाच्या साड्या देवीला नेसवण्यासाठी भाविक भक्तांची गर्दी असते आणि त्या साड्या प्रत्येकाला मंदिर समिती देऊ शकत नसल्यामुळे त्या ठिकाणी ठराविक रक्कम देऊन ज्या भाविक भक्तांना साडी देवीला नवरात्रामध्ये द्यायची आहे त्यांना ती दिली जाते. सन दोन हजार बावीस तेवीस पासून ह्या मानाच्या साड्या भाविक भक्तांना देण्याचा उपक्रम देवस्थान उपसमितीने, बनशंकरी देवस्थान उपसमितीने राबवला आहे आणि तो अखंडपणे या ठिकाणी चालू आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मानाच्या नऊ साड्या या सन दोन हजार बावीस तेवीस साली अष्टमीच्या दिवशी बुकिंग झालेल्या होत्या. त्याचप्रमाणे सन चोवीस पंचवीसच्याही साड्या सन दोन हजार बावीस तेवीस रोजी बुकिंग झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अष्टमीच्या साडीसाठी भाविक भक्तांची खूप गर्दी असते, त्यामुळे या ठिकाणी अष्टमीच्या साडीची फक्त या ठिकाणी बोली लावली जाते आणि जो भाविक भक्त ती बोली जास्त बोलेल त्या भाविक भक्ताला अष्टमीच्या साडीचा मान दिला जातो.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.